गारगोटी गावातील ऐतिहासिक कचेरी पाडण्याच्या कारवाईला काँग्रेस नेते राहुल देसाई यांनी तीव्र विरोध दर्शवला. आज सकाळी कचेरी पाडण्याचे काम सुरू असताना राहुल देसाई व आंदोलक घटनास्थळी दाखल होताच संबंधित ठेकेदारांनी घाबरून काम थांबवलं व तातडीनं घटनास्थळावरून पळ काढला. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात हौतात्म्य पत्करलेल्या क्रांतिकारकांमुळे गारगोटीची ओळख म्हणून जुनी कचेरी आजही स्थानिकांच्या स्मृतीत आणि भावनांमध्ये टिकून आहे. ही आमची ओळख आहे, ती पुसू देणार नाही, असे संतप्त शब्दात राहुल देसाई यांनी स्पष्ट केलं. या दरम्यान पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी या संपूर्ण प्रकरणाकडे दुर्लक्ष केल्याचं चित्र आजच्या घडीला आहे. तसेच गावकऱ्यांमध्ये चर्चा आहे की पालकमंत्रीच जर इतिहास पुसण्याच्या बाजूने असतील तर जनतेचे संरक्षण करणार कोण? दरम्यान राहुल देसाई यांचे समर्थक या निमित्तानं आक्रमक झाल्याचं दिसून आलं. गारगोटीच्या इतिहासावर घाला घालू देणार नाही असा निर्धारही यावेळी गावकऱ्यांनी व्यक्त केला आहे.